केंद्र सरकारने पाच लाख टन कांदा बफर स्टॉक करण्यासाठी नाफेड एन सी सी एफ मार्फत जे कांदा खरेदी सुरू केले आहे, त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार होत असल्या गैरव्यवहार होत असल्याचं शेतकऱ्यांकडून कांदा संघटनेला कळवण्यात आलं आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेने काल केंद्रीय जी कमिटी आलेली आहे नाशिकमध्ये, या कमिटीला या संपूर्ण कांद्याच्या खरेदीची स्वतंत्रपणाने ई डी आणि सी बी आय मार्फत या संपूर्ण कांदा खरेदीची चौकशी करावी आणि याच्यातलं जे काही घोटाळा झाला आहे हा बाहेर काढावा. कारण याच्यामध्ये कोट्यवधी रुपये जे आहे की शेतकऱ्यांना मिळणारा पैसा हा काही ठराविक शेतकरी उत्पादक कंपन्या, काही व्यापारी व काही फेडरेशन यांनी हा जो घोटाळा केला आहे असा दाट संशय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आहे आणि याचं दूध का दूध पाणी का पाणी हे ईडी सी बी आय मार्फत केंद्र सरकारने करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात येत आहे.